आपण सारेजण नेत्रदूत बनून देऊ या गरीब गरजू गरजवंतांना दृष्टी, आनंदाने पाहतील पुन्हा ते जग आणि सृष्टी. ब्याऐंशीवे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर दाभाडकर हॉस्पिटल, प्रभात कॉलनी, महाड येथे संपन्न झाले. या शिबिरामध्ये मागील महिन्यामध्ये ऑपरेशन करून आलेल्या वीस रुग्णांची तपासणी केली. तसेच आज मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिराला आलेल्या सदुसष्ट नवीन रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये अठ्ठावीस रुग्ण मोतीबिंदूंचे मिळाले व दोन रुग्ण रेटिनाचे मिळाले. त्या सर्व रुग्णांना ऑपरेशनसाठी आज पनवेल येथे पाठवण्यात आले. सदर रुग्णांची तपासणी R Jhunjhunwala Shankara I hospital, Panvel या हॉस्पिटलचे unit head doctor Rajesh Kapse sir, camp manager Prakash Patil यांच्या मार्गदर्शनाखाली विजय बामणे, डॉक्टर निरगुडकर मॅडम, सुधीर, रुचिता जंगम, प्राची शिंदे, सागर पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली. या शिबिराचे आयोजक R Jhunjhunwala Shankara I hospital, Panvel, समाजसेवक माननीय नगरसेवक, शिवसेना विरोधी पक्षनेते, महाड नगरपालिका श्री सुनील अगरवाल साहेब, समाजसेविका आरती अगरवाल मॅडम, डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, डॉक्टर सुजाता दाभाडकर मॅडम, श्री गणेश लांडगे, अध्यक्ष सुसंतोष फाउंडेशन, अमळनेर, जळगाव, आधार सामाजिक सेवा संस्था, महाड, रायगड, शेतकरी कामगार सेवाभावी संस्था रजिस्टर्ड, महाड, रायगड, डॉक्टर नितीन बावडेकर, योगिता सरकले मॅडम, योगिता जैतपाल मॅडम, सौ हेमलता धुमाळ मॅडम, श्री प्रदीप वसंतराव शिळीमकर, अध्यक्ष आधार सामाजिक सेवा संस्था, किरण जैतपाल मॅडम, हर्षदा भिलारे मॅडम, अस्मिता देवळेकर मॅडम, तुळशीराम भोसले, उपाध्यक्ष सागर देशमुख, सचिव शहादत अली साहेब ढोकले, अध्यक्ष शेतकरी कामगार सेवाभावी संस्था समाजसेवक श्री कपिल जैन, तसेच महाड पोलादपूर तालुक्यातील आशासेविका, डॉक्टर दाभाडकर हॉस्पिटलमधील कर्मचारी वृंद या सर्वांच्या सहकार्याने मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर संपन्न झाले. आजपर्यंत R Jhunjhunwala Shankara I hospital, Panvel या हॉस्पिटलतर्फे सहा हजार पेशंट्सना जास्तीत जास्त गरजू गरजवंत शेतकरी, कामगार, बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिकांची मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात आले. पुढील शिबिर तेवीस मार्च रोजी असल्याचे संस्थेचे अध्यक्ष प्रदीप शिळीमकर यांनी सांगितले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.